दिंडोरी तालुक्यातील पालखेड धरणातून पालखेड डावा कालव्यात पिण्याच्या पाण्यासाठी 1 जूनपासून आवर्तन सोडण्यात आलेले आहे. या कालव्याच्या पाण्यात नाशिक येथील एक युवक पोहताना बुडाला असून सदरील युवकाला शोधण्याचे शोधकार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. हेमंत गोरक्षनाथ कडलक, राहणार सातपूर नाशिक असे या युवकाचे नाव आहे. सदरील युवक जोपूळ येथील त्यांच्या नातेवाईकांकडे आला होता. दुपारच्या सुमारास हा युवक पालखेड डावा कालवा जोपूळ हद्दीत पोहण्यासाठी गेला असता त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला. त्याच्या साथीदाराने गोरक्षला पाण्यात बुडताना पाहून आरडाओरडा सुरू केला, परंतु पाण्याचा वेग जास्त असल्याने सदरील युवक सापडू शकला नाही. आज सकाळपासून चांदुरी येथील आपत्ती व्यवस्थापन पथक सदरील युवकाचा शोध घेत आहे. सदरील परिस्थितीवर स्थानिक प्रशासन, तलाठी तसेच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या आदेशानुसार वणी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. NCN news साठी प्रतिनिधी तुषार जिनपळे, दिंडोरी.